नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ राज्यभर एकाच वेळी सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हानिहाय ध्वजारोहण करण्यात येणाऱ्या मंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये ठाणे जिल्हा एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्हा अजित आशाताई अनंतराव पवार उपमुख्यमंत्री, नागपूर जिल्हा चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे, अहिल्यानगर जिल्हा राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील, वाशिम जिल्हा हसन सकीना मियालाल मुश्रीफ, सांगली जिल्हा चंद्रकांतदादा सरस्वती बच्चू पाटील, नाशिक जिल्हा गिरीश गीता दत्तात्रय महाजन, पालघर जिल्हा गणेश सुभद्रा रामचंद्र नाईक, जळगाव जिल्हा गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील, यवतमाळ जिल्हा संजय प्रमिला दुलीचंद राठोड, मुंबई शहर मंगल प्रभात प्रेम कंवर गुमनमल लोढा, मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष मिनल बाबाजी शेलार, रत्नागिरी जिल्हा उदय स्वरूपा रवींद्र सामंत, धुळे जिल्हा जयकुमार नयन कुंवर जितेंद्र सिंह रावल, जालना जिल्हा श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे, नांदेड जिल्हा अतुल लीलावती मोरेश्वर सावे, चंद्रपूर जिल्हा डॉक्टर अशोक जनाबाई रामाजी उईके, सातारा जिल्हा शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई, बीड जिल्हा दत्तात्रय गिरिजाबाई विठोबा भरणे, रायगड जिल्हा कुमारी आदिती वरदा सुनील तटकरे, लातूर जिल्हा शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंह राजे भोसले, नंदुरबार जिल्हा माणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे, सोलापूर जिल्हा जयकुमार कमल भगवानराव गोरे, हिंगोली जिल्हा नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ, भंडारा जिल्हा संजय सुशीला वामन सावकारे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा संजय शकुंतला पांडुरंग शिरसाट, धाराशिव जिल्हा प्रताप इंदिराबाई बाबुराव सरनाईक, बुलढाणा जिल्हा मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा नितेश नीलम नारायण राणे, अकोला जिल्हा आकाश सुनीता पांडुरंग फुंडकर, गोंदिया जिल्हा बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील, कोल्हापूर जिल्हा प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर, गडचिरोली जिल्हा ॲडव्होकेट आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल, वर्धा जिल्हा डॉक्टर पंकज कांचन राजेश भोयर, परभणी जिल्हा श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, अमरावती जिल्हा इंद्रनील अनिता मनोहर नाईक आदी मंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येणार आहे.